नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. धायटीमध्ये आट्यापाट्याचे भव्य सामने. सालाबादप्रमाणे मौजे धायटी, तालुका सांगोला येथे रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता आयोजित केले आहे. प्रथम पारितोषिक पंचवीस हजार टेक्स्टाईल ब्रो यूट्यूब चॅनल निर्माते प्रमोदराजे प्रकाश भोसले व सुनील ज्ञानेश्वर कदम. द्वितीय पारितोषिक वीस हजार मानगंगा परिवार urban cooperative credit society limited, Sangola व मंगळवेढा, संस्थापक अध्यक्ष नितीन आबासाहेब विठ्ठल इंगवले. तिसरे पारितोषिक पंधरा हजार विक्रांत आप्पासाहेब नलवडे, युवा नेते, प्रगतशील बागायदार. चौथे पारितोषिक दहा हजार माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील युवा मंच, तालुका सांगोला. पाचवे पारितोषिक पाच हजार कैलासवासी दिगंबर भीमराव भोसले यांच्या स्मरणार्थ युवराज धनंजय भोसले, जिजामाता कृषी केंद्र. शो मॅच सात हजार सातशे सत्याहत्तर सांगोला प्लस माळशिरस व्ही एस पंढरपूर मंगळवेढा, युवराज पाटील, अभिजित जगताप, अनिल कदम. एक ते पाच विजयी संघ कैलासवासी दिलीप वसंत जाधव यांच्या स्मरणार्थ विकास सुभाष जाधव व वैभव विलास जाधव. जेवण व्यवस्था गणेश शिवाजी बाबर व अजय श्रीकांत बाबर. जाहिरात सौजन्य गणेश सिद्धराम कदम, ग्रामपंचायत सदस्य, संचालक शिवरत्न अर्बन. पाचशे फाटी नंबर एक राजेंद्र बाबू भोसले, पाचशे फाटी नंबर दोन आशीर्वाद डेकोरेशन धायटी, पाचशे फाटी नंबर तीन कृष्णाहरी भुसे दोस्ती हेजर, पाचशे फाटी नंबर चार तानाजी अगतराव भोसले, पाचशे फाटी नंबर पाच दादा भोसे, पाचशे फाटी नंबर सहा धनंजय रामदास भोसले. प्रवेश फी फक्त तीनशे रुपये. नियम व अटी लागू. संध्याकाळी बारा नंतर आलेल्या संघाचा विचार केला जाणार नाही. समालोचक आप्पासाहेब भोसले, बजरंग गायकवाड, बापू लोकरे, ए एम अडसूळ. आयोजक जय हनुमान व श्रीराम क्रीडा मंडळ, कैलासवासी दिलीप भोसले क्रीडा मंडळ धायटी तर्फे आट्यापाट्या प्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.